नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं मनपूर्वक पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बातमी थोडी चिंताजनकच आहे. याचं कारण असं की आज बघा तुम्ही, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही समजू शकता कशा प्रकारची एक माहिती आहे. ही बातमी ऐकल्यानंतर जे काही अभियोग्यता धारक आहेत आणि जे काही शिक्षक होण्याचं स्वप्न पाहणारे माझे मित्र आहेत यांना नक्कीच धक्का बसणार आहे.
महत्वाची आहे, महाराष्ट्रातील सहाशे मराठी शाळा बंद होण्याची शक्यता आहे. सूत्रांची सगळी माहिती मिळते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरही मराठी माध्यमाच्या शाळांपुढे गंभीर संकट उभं राहिलेलं आहे. शिक्षक समायोजन प्रक्रियेमध्ये शिक्षण विभागानं घेतलेल्या निर्णयांमुळे सहाशे मराठी शाळा बंद पडण्याचा धोका निर्माण झालेला आहे. पंचवीस विद्यार्थ्यांपेक्षा कमी असलेल्या शाळांवर या निर्णयाचा सर्वाधिक परिणाम होणार आहे अशी भीतीही व्यक्त केली जाते आहे.
तब्बल तीन चारशे नाही, सहा हजार पेक्षा जास्त शाळे हे शाळा मराठी शाळा हे धोक्यात आलेले आहेत, म्हणजे बंद होण्याच्या मार्गावरती आहेत. ठीक आहे, मी अधिकची त्याची माहिती घेतोय, पण यामध्ये हे सुस्पष्ट आहे की त्याला जिवंत ठेवण्यासाठी त्याला जी लागणारी जो मूलभूत जे पायाभूत सुविधा जी आहे ते तर राहिलंच बाजूला, पण लोकांना आकर्षित करण्यासाठी काहीच राहिलेलं नाही. आणि या उलट बेकायदेशीर रीती मोठ्या प्रमाणावरती वाढणाऱ्या नागरीकरण आणि शहरीकरणमध्ये प्रायव्हेट शाळांना प्रोत्साहन दिलं जातंय.
आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर तपशील बघूयात. शिक्षण महामंडळाकडून मंत्री dada bhuse यांची भेट घेऊन समायोजन प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्याची मागणी केली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत ही प्रक्रिया थांबवली नाही तर छोट्या शाळांचं अस्तित्व धोक्यात येईल असं शिक्षण मंडळाचं म्हणणं आहे. शाळा बंद झाल्यास विद्यार्थ्यांना दूरवरच्या शाळेत जावं लागेल. काही शाळांमध्ये नववी दहावी संयुक्त वर्ग आहेत, तर काही ठिकाणी एकाच शिक्षकावरती भार असल्याचंही शिक्षण मंडळाचं म्हणणं आहे. तर ग्रामीण भागामध्ये शिक्षकांच्या कमतरतेमुळे शिक्षण व्यवस्थेवर गंभीर परिणाम होण्याचीही शक्यता आहे. महायुती सरकारच्या या निर्णयावरती पालक, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापनांची तीव्र नाराजी आहे.
तर मित्रांनो, बातमी तुम्ही ऐकलीच आहे आणि या बातमीमध्ये तुम्ही बघितलं आहे की आता तब्बल एक नाही, दोन नाही, दहा नाही, शंभर नाही तर सहाशे मराठी शाळा बंद होणार अशा प्रकारची एक मोठी भीती निर्माण झालेली आहे. आणि ही एक खूप मोठी चिंताजनक गोष्ट आहे असं मला वाटते. बघा ना, संच मान्यतेची जी नवीन नियमावली आली आहे त्याच्यानंतर राज्यातील जी काही सुमारे सहाशे मराठी शाळा आहेत आता ह्या बंद होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नेमका प्रश्न काय आहे बरं मित्रांनो, की शिक्षण विभागाने काय निर्णय घेतलेला आहे की समजा आता पंचवीस पेक्षा कमी विद्यार्थी ज्या शाळेमध्ये आहेत तर त्या शाळेमध्ये इथून पुढे कपात, शिक्षक कपातीचं धोरण लागू होणार आहे का? याचा सर्वाधिक परिणाम ज्या काही मराठी माध्यमाच्या छोट्या शाळा आहेत त्याच्यावर होणार आहे मित्रांनो. आणि ही समस्या काय आहे, समस्या नेमकी कुठून सुरू झाली की आपण पाहतो की गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागात विद्यार्थ्यांची संख्या घटतच आहे. कमी विद्यार्थी आहे म्हणून शासनाला कमी अनुदान देते आणि कमी अनुदान दिलं की शाळेची संच मान्यता धोक्यात येते. आणि आता हा निर्णय जर लागू जर झाला तर काय होणार आहे की अनेक मराठी शाळांना आता कदाचित टाळे लावण्याची वेळ देखील येऊ शकते. शिक्षकांवर याचा परिणाम काय होते मित्रांनो? बघा, शिक्षक जे आहेत ना, तर एकीकडे शिक्षक हजारोच्या संख्येने अभियोग्यताधारक आहेत. हे शिक्षक भरती होण्यासाठी वाट पाहत आहेत. आता जर शाळाच बंद होणार आहे तर मग जागा नाही निघणार ना. जागा जर निघाल्या नाही किंवा जागा कमी आल्या तर इथे लाखोंच्या संख्येमधल्या अभियोग्यताधारकांनी जायचं तरी कुठे आणि करायचं तरी काय? किती मोठा करिअरचा प्रश्न त्यांच्या समोर उभा राहिलेला आहे, आहे की नाही मित्रांनो? एकीकडे हजारोच्या संख्येने भरती सुरू करा, आम्हाला नोकरी द्या असे म्हणत आहेत आणि दुसरीकडे आधीच अस्तित्वात असलेल्या शाळा बंद जर झाल्या तर किती मोठी है ना परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसून येते. ऑलरेडी जे शिक्षक आहेत त्यांच्या शाळेमध्ये संख्या कमी असल्यामुळे त्यांचं समायोजन करण्याचं या ठिकाणी शासन विचार करत आहे आणि त्यांचं समायोजन चालू देखील आहे. आणि दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत हे समायोजन जर पूर्ण झालं तर विचार करा की नवीन रिक्त जागा राहतील का? रिक्त जागा राहणार नाहीत, रिक्त पद कमी होतील. आणि रिक्त पद कमी झाले म्हणजे काय, ही जी भरती आहे आपली जी tet थर्ड झालेली आहे, या tet थर्ड मधून जे काही अभियोग्यता धारक आता शिक्षक होण्याचं स्वप्न पाहत आहेत त्यांच्यासाठी जागा किती निघणार आहे, है की नाही? विद्यार्थ्यांचा हे देखील यामध्ये खूप मोठं नुकसान होणार आहे. नुकसान काय की गावातली शाळा बंद झाली तर त्या मुलांना आपल्या गावापासून दूरच्या एखाद्या मोठ्या संख्या असलेल्या शाळेत जावं लागेल. दोन तीन किलोमीटर दूर असेल किंवा पाच किलोमीटर दूर असेल, त्या शाळेत गोरगरिबांच्या मुलांना जावं लागेल. आणि तिथे असतात कोणाची गरिबाचे मुलं, मजुरांचे मजुरांची मुलं. आणि प्राथमिक शाळेतून जर दूर जाऊन यांना शिक्षण घ्यायचं आहे तर मग आर टी ई हा जो कायदा आहे, राईट टू एज्युकेशन, कशासाठी आहे? एकीकडे एक किलोमीटरच्या आतमध्ये शाळा, तीन किलोमीटरच्या आतमध्ये शाळा, अशा प्रकारचे प्रोव्हिजन्स या कायद्यामध्ये आहेत. मग मुलाला घरापासून एक किलोमीटर, दीड किलोमीटर, दोन किलोमीटर पर्यंत शाळा उपलब्ध करून द्यावी. सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्यायचं आहे.
हा त्यांचा अधिकार आहे, शिक्षण हक्क त्यांचा कायदा आहे मित्रांनो. मग या कायद्याचं उल्लंघन होताना दिसत दिसून येत नाही का? ठीक आहे नाही? एक मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत नाहीये का? आहे की नाही? आता नेमकेच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि तीच अभिजात भाषा, जी अभिजात भाषा म्हणजे काय की जी हजारो वर्षापूर्वीपासून ज्या भाषेला वारसा आहे त्या भाषेत शिक्षण देणाऱ्या मराठी शाळा जर कमी होत गेल्या तर मग ही अभिजात भाषेचा दर्जा आपण मिळवून काय प्राप्त केलं, आहे की नाही? मोठा प्रश्न आहे मित्रांनो. समाज आणि मराठी भाषा देखील धोक्यात येताना दिसत आहे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये नक्की नोंदवा. मराठी ही महाराष्ट्राची अस्मिता आहे की नाही? आणि जर मराठी शाळा जर बंद व्हायला लागल्या तर मग भाषेचं, संस्कृतीचं हे जे होणारं नुकसान आहे, होणार नाही का नुकसान? अहो, किती मराठी शाळा किंवा इतर महाराष्ट्रातील मराठी मुलांना मराठी बोलता येत नाही नीट, भीषण परिस्थिती आहे. मराठी बोलत असताना अनेक विद्यार्थी हिंदी शब्द, इंग्रजी भाषेतील शब्द, इतर भाषांतील शब्द वापरले जातात. मराठी टिकवायची असेल तर मराठी शाळा जगवाव्या लागतील. मराठी शाळा जगल्या तर मराठीची अस्मिता जगवता येईल, आहे की नाही? गंभीर प्रश्न आहे की नाही मित्रांनो? तुम्हाला काय वाटते? सोपा प्रश्न आहे का? थोडासा प्रश्न आहे का? पण ही परिस्थिती बदलू कोण शकते? याच्यावर सरकारने काही विचार केला तर जमणार नाही का? सरकार काही पर्याय काढू शकत नाही का? शासनाने मनावर घेतलं तर जिथे कमी विद्यार्थ्यांची शाळा आहे तिथे शाळांसाठी विशेष अनुदान देऊ शकत नाही का शासन? देऊ शकते शासन, हे ना, मायबाप सरकार आहे आणि सरकारचं कर्तव्य आहे आणि सरकारचं आहे की नाही जबाबदारी आहे की अशा शाळा टिकवल्या पाहिजे, हे की नाही? देशामध्ये मायनॉरिटीला देखील जपणं हे तेवढंच महत्वाचं आहे लोकशाहीमध्ये. मराठी भाषा ह्या शाळा ज्या आहेत मराठी भाषेच्या त्या जग जगवणं जपणं ही देखील मोठी जबाबदारी नाही का बरं? हो, विविध शाळांना एकत्र जर न करता मराठी शाळा वाचवण्याच्या काही योजना आणल्या, म्हणजे समूह शाळा ही जी योजना आहे ही गरज नसताना रद्द करू शकतो ना शासन, करू शकते रद्द. म्हणजे समूह शाळा धोरण आणण्याच्यासाठीच कदाचित ह्या शाळांची संख्या कमी होत आहे का? मग समूह शाळा धोरण कॅन्सल करायचं असं महाराष्ट्र सरकार करू शकत नाही का? गावागावात नोंदणी अभियान राबवू शकत नाही का की गावातच मुलांना दर्जेदार शिक्षण देण्यात येईल ना? कशाला गोरगरिबाच्या मुलांना बाहेर पाठवायचं? कोणाचे आई वडील इतके श्रीमंत आहेत की त्यांना शहरात येऊन राहायचं आहे, हे की नाही? शिक्षणाचा खर्च वाढत जाणार आहे, मग त्याला ते शिक्षण जर प्राथमिक शिक्षण महाग होत गेलं तर त्यांना उच्च माध्यमिक आणि त्याच्या महाविद्यालयीन शिक्षण कोणी घेऊ शकणार आहे का?
मग आहे की नाही, शिक्षण हे प्रत्येकाला मिळालंच पाहिजे. एकीकडे बाबासाहेब आंबेडकर सांगतात की education is the milk of tigress, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे प्याल्यानंतर मनुष्य गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी जी बाबासाहेबांची ग्वाही होती. मग ही ग्वाही आपण त्यांना मराठी भाषेत शिक्षण मिळत मिळवणं हे मराठी बोलणाऱ्या किंवा महाराष्ट्रात राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा मूलभूत अधिकार देखील आहे असं म्हणू शकत नाही का आपण? म्हणजे सरकार मराठी जे काही माध्यम आहे त्याला प्रोत्साहन देऊ शकत नाही का? ऑब्व्हियसली सरकारचं मन खूप मोठं आहे, आहे की नाही? सरकारने मनावर घेतलं तर सरकार बघा ना, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जर देऊ शकते, आणू शकते, मग मराठी भाषेला प्रोत्साहन पण देऊ शकते. आपण सरकारकडे मागणी करू शकतो. अभियोग्यताधारक मित्रांनी देखील याला मनावर घ्यायला पाहिजे. मित्रांनो बघा ना, काय आहे की शिक्षक नोकरीसाठी वाट पाहते एकीकडे, विद्यार्थी शिक्षणापासून दूर जाण्याच्या मार्गावर आता या अशा परिस्थितीत दिसून राहिले आणि मराठी शाळा बंद होण्याच्या उंबरठ्यावर येऊन पोचलेले आहेत. ही परिस्थिती आपण सर्वांना बदलायची आहे ना. मग मराठी शाळा वाचवणं ही फक्त सरकारचीच जबाबदारी आहे का? Obviously not. It is not only the responsibility of the government. ही सगळ्यांची सामूहिक जबाबदारी आहे. होय मित्रांनो, जर आपल्याला देखील मराठी शाळा वाचवावीत ना असं वाटत असेल तर तुमचं या विषयावर आपलं मत तुम्ही कमेंटमध्ये नक्की नोंदवा मित्रांनो. कारण कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या जर मताला या ठिकाणी मोकळं केलं, मत व्यक्त केलं तर निदान शासनाला किंवा आपल्या मित्रमंडळीला, समाजाला तरी कळून येईल ना की हे शाळा बंद होण्याचं धोरण जे काही आहे, संच मान्यतेचं धोरण जे आहे, त्याचे खरंच काही निगेटिव्ह इम्पॅक्ट्स आहेत का, का उगाचच भीती निर्माण होत आहे, का उगाचच बाऊ केला जातोय, हे नाही, याच्या मागचं सत्य समाजापुढे नक्कीच येईल, हे की नाही? मग ही परिस्थिती जर लक्षात आली तर आपण सर्वांनी याच्यावर आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. तुमचं देखील मत या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही नोंदवू शकता. ऑब्व्हियसली आज एनर्जी माझी या व्हिडिओमध्ये फार दिसून ये आली नाही तुम्हाला, याचं कारणच असं आहे की मराठी ही आपली माय मायबोली आहे, मातृभाषा आहे ना. आणि मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या मराठी शाळा कमी जर होत चालल्या तर मग मराठी संस्कृतीवर आहे की नाही कुठे ना कुठेतरी अतिक्रमण होताना दिसून येऊ शकते की नाही. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवी न जिये, कोवळे केचनी पाडे दिसती नांदीचे, है ना. काय हे काय कविता आहे ना संत ज्ञानेश्वर महाराजांची.
मराठीची महत्त्व महती गायली होती ना त्यांनी, आणि आज त्याच महाराष्ट्रात मराठी जर कमी होताना दिसत येत असेल तर ही काही चांगली गोष्ट आहे का नाही आहे, ठीक नाही, हे सगळे समजू शकतात. आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करावं असं वाटलं तर करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट मिळत जातील. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.